नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या महा एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, बसमध्ये सर्वजण देवी आईचे दर्शन घेण्यासाठी निघालेले असतात. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे घरोघरी मातीच्या चुली, थोडं तुझं थोडं माझं, ठरलं तर मग या मालिकेतील सर्व टीम आपल्यासोबत देवी आईच्या दर्शनाला येणार आहेत. आपल्याला पाहायला मिळत आहे की अर्जुन आणि सायली हे देखील तिथे असतात. त्यानंतर कला आणि अद्वैत व तेजस आणि मानसी या दोघांचाही बिघडलेला संसाराची गाडी रुळावर आणण्यासाठी जानकी आणि सायली या दोघी खूप प्रयत्न करणार आहेत आणि त्यासाठीच बसमध्ये सर्वजण देवी आईच्या दर्शनाला एकत्र आलेले असतात. आता सगळ्यांना एकत्र करून देवी आईचा आशीर्वाद मिळून या दोघांची विस्कटलेल्या संसाराची घडी पुन्हा रुळावर आणण्यासाठी सर्वजण निघालेले असतात. काही जे असतात ते बसमध्ये बसलेले असतात. ऋषिकेश अगदी मानानेच देवी आईचा नारळ फोडतो. सर्वजण देवी आईचा उदो उदो करतात आणि बस भरलेली असते. सायली म्हणते की बस तर भरली आहे. जानकी म्हणते हो ना, जागा तर नाही आहे. जानकी म्हणते की हो, देवी आईकडे जाण्याचा मार्ग इतका सोपा नाही आहे. सायली म्हणते हो हो, धरा एकमेकांचा हात आणि बसा एकत्र बसवरती. असं म्हटल्यानंतर अर्जुन सायलीला आणि जानकीला म्हणतो हो खरंच तुम्ही दोघी इतक्या बेस्ट आयडिया काढतात ना, मानलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा जानकी म्हणते हो ना, आता मात्र या संसाराची गाडी कशी मार्गी लागत नाही ना तेच बघूयात. असं म्हणून अद्वैत आणि कला, तेजस मानसी ह्या जोड्या ज्या असतात त्या आता एकत्र बसवरती बसवलेल्या असतात. त्या बसवरती जाऊन बसलेल्या असतात. बस चालू असते आणि खड्डे इकडे खड्डे आल्यानंतर एकमेकांना पकडून ठेवतात. अशा पद्धतीने दोघंही एकमेकांच्या जवळ आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. कला अद्वैतच्या अंगावर जाते आणि मानसी तेजसच्या हातामध्ये हात जाते. एकमेकांना सावरत बसमध्ये बसलेले असतात. इकडे देवी आईच्या मंदिरामध्ये मानसी आणि कला खूप छान डान्स करत असतात आणि सर्वच भक्तमंडळी देखील तिथे टाळ वाजवत असतात. इतक्यात जानकी देवी आईला हात जोडत म्हणते की देवी आई, तुझ्या आशीर्वादाने या जोडप्यांचा संसार सुखाचा हो आणि सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी सायली आणि जानकी यांचा प्लॅन कसा यशस्वी होणार आहे आणि रोहिणी यांच्यामध्ये कसं विघ्न आणणार आहे की सायली आणि अर्जुन हे दोघं यांना एकत्र आणू शकतील का, किंवा येणाऱ्या विघ्नामध्ये कला आणि अद्वैत हे कसे वाचणार आहेत, तर तेजस आणि अद्वैत हे दोघं मिळून कसे वाचवणार आहेत. तर खूपच इंटरेस्टिंग हा भाग होणार आहे. 1 ते 5 या एपिसोडचं टेलिकास्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर येणाऱ्या एपिसोडसाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा आणि खूपच इंटरेस्टेड हा भाग होणार आहे. तर त्याचे रिव्ह्यूज वेळोवेळी आपल्या चॅनलवरती पब्लिश केले जातील. येणारा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक्स करून ठेवा. Thank you so much.